मी तुम्हाला दाखवत आहे इथं कुळथाची पिठी बनवायला. आणि कुळथाची पिठी बनवण्यासाठी आपण इथं घेतलेले आहे कुळीथ पीठ एक वाटी. आता ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात थोडं पाणी घालायचं आणि चांगलं ढवळून त्याला एकजीव करून घ्यायचा आहे चांगला. त्याच्यासाठी आपण घेतलं पिठीसाठी कांदा, लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. इथं फोडणीसाठी तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मिरची टाकली आहे. मिरची गरम झाल्यावर त्यात लसूण टाकलाय. लसूण चांगला परतून घेतला. लसूण व्यवस्थित परतलाय बघा. आता आपण या पिठीमध्ये चांगलं परतून झाल्यावर कांदा घालणार आहोत. इथे एक कांदा घातलाय. आता तो कांदा पण आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा लसूण चांगला भाजून झालाय. आता त्यात कांदा भाजण्यासाठी थोडं मीठ टाकलंय. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर भाजून होतो. आता सगळं व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेतलंय. आता त्यात थोडीच फोडणीमध्येच कोथिंबीर घालायची, त्यामुळे वास चांगला येतो. आता आपण पिठी जी पाण्यात घातली आणि ढवळून घेतलंय ना, ते मिक्स करायचं परत. आता हे मिश्रण जे आपण कुळथाच्या पिठीचं सगळं व्यवस्थित केलंय ते फोडणीमध्ये ओतायचंय. सर्व मिश्रण ढवळून घ्यायचं आणि हे उकळत ठेवायचं आहे. त्याला चांगली उकळी यायला द्यायची. पिठलं फोडणीला घातल्यावर थोड्या वेळातच पिठल्याला उकळी यायला सुरुवात होईल. सारखं हलवत बसायचं आहे, नाहीतर खाली घट्ट होईल. आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि चवीसाठी त्याच्यात आम्ही आमसूल आमसूल म्हणजे कोकम टाकलंय. सर्व टाकून झाल्यावर सारखं ढवळत बसायचं आहे आणि याला उकळी आल्यावर हे कुळथाचं पिठलं तयार झालंय. आपल्या कोकणात त्याला कुळथाची पिठी पण म्हणतायत. मस्त भाताबरोबर ही कुळथाची पिठी खायला घ्यायची. ह्याच्याबरोबर तुम्ही सुका मासा पण घेऊ शकताय खायला. तर ही तयार आहे आपलं कुळथाचं पिठलं.